महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
शिवसेनेच्या वतीनं महिला सक्षमीकरण प्रशिक्षण शिबिर आणि भव्य पक्षप्रवेश महाराजा मंगल कार्यालय खोपोली येथे मोठ्या उत्साहात संपन्न. karjat खालापूरचे कार्यसम्राट आमदार आदरणीय महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भव्य पक्षप्रवेश सोहळा आणि महिला सक्षमीकरण प्रशिक्षण शिबिर दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता महाराजा मंगल कार्यालय खोपोली येथे संपन्न झाला. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष संतोष शेठ भोईर, तृषाताई विश्वासराव, स्वामिनी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कांचनताई जाधव, माजी नगरसेवक अवसरमल, राजू गायकवाड, विक्रम साबळे, दीक्षा नेहरकर तसेच खोपोली शहर शिवसेना महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना, युवा सेना कॉलेज कक्ष आणि सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.